या ठिकाणी पार पडत आहेत. याच्या आज मला वाटतं पश्चिम महाराष्ट्राची बैठक आहे. नगरपालिका आणि नगर परिषदा ज्यांच्या आणि नगरपंचायता ज्या निवडणुका आता लागणार आहेत काही दिवसांमध्ये, त्याचा आढावा जो आहे हा इथे चालू आहे. याच्या अगोदर विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल आणि आज पश्चिम महाराष्ट्र, अशा वेगवेगळ्या विभागांचा, वेगवेगळ्या जिल्ह्यांचा पूर्ण दिवस जो आहे आमचे शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम असतील, आनंदराव अडसूळ असतील, गजाभाऊ कीर्तीकर असतील आणि मीनाताई कांबळे असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या बैठका पार पडत आहेत. तिकडचे जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, तिकडचे आमचे पदाधिकारी असतील, नगरसेवक, त्यांच्याबरोबर पक्षाची परिस्थिती काय आहे त्या त्या नगरपालिकेमध्ये, नगर परिषदेमध्ये आणि नगरपंचायतीमध्ये याचा आढावा जो आहे तो घेण्यात येतोय. कशा प्रकारे पक्षाची तयारी त्या ठिकाणी सुरू आहे आणि मला वाटतं याचा फायदा जो आहे तो येणाऱ्या नगर परिषदे आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये नक्की होईल. पक्षाला कुठे कुठे बळ जे आहे पदाधिकाऱ्यांना द्यायचं आहे, कार्यकर्त्यांना द्यायचं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक जे आहे, नगराध्यक्ष जे आहेत हे महायुतीचे कसे निवडून येतील याच्यावरती आमचा भर आहे.
अ, लोकांची जी मागणी आहे, अनेक ठिकाणी स्वबळाची भाषा केली जाते, त्या संदर्भात काय भूमिका असेल?
बघा, ह्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, नेत्यांच्या निवडणुका झाल्या. आज कार्यकर्त्यांना कुठे वाटतं की महायुती झाली पाहिजे, कुठे वाटतं की बाबा स्वतंत्र लढलं तर पक्षाची ताकद वाढेल. आम्हाला त्यांना जो गेले अनेक वर्ष, तुम्हाला माहिती आहे की निवडणुका गेले की काही वर्ष जे आहेत ते झाले नाही, तर अशा परिस्थितीमध्ये तिकडचे जे नगरसेवक होते किंवा होणारे नगरसेवक जे इच्छुक आहेत त्यांना देखील संधी जी आहे ते कार्यकर्त्याला मिळाली पाहिजे. तर त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा आढावा जो आहे तो माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही देऊ आणि अल्टिमेट निर्णय जो आहे हा मला वाटतं मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब घेतील.
पण अनेक ठिकाणी खरंच स्व- वेगळ्या स्वरूपात निवडणूक लढवली जाते, विशेषतः ठाण्यासारख्या महापालिकेत अ, भाजप सुद्धा अनेक जागांवर दावा करत आहे. M M R
बघा, मला वाटतं मला वाटतं महानगरपालिका असो किंवा नगरपंचायत, नगर परिषदा असो, मॅक्झिमम ठिकाणी महायुती म्हणूनच इलेक्शनला आम्ही सगळे जे सामोरे जाऊ. कुठे एक काही ठिकाणी जे आहे जिथे स्वतंत्र लढायचं आहे, जिथे कार्यकर्त्यांची खरंच खूप मागणी आहे की बाबा दोघांनाही महायुती, बीजेपी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, जिकडे जिकडे मागणी आहे तिकडे जे आहे तो विचार केला जाईल.
साहेब, काल
त्यासोबतच ज्या पद्धतीने पक्ष मोठा व्हावा अशी काही ठिकाणी कार्यकर्त्यांची भावना आहे, महाविकास आघाडी आपल्याला आढावा अ, अनेक म्हणजे काँग्रेस विशेषत्वाने नाराज असल्याचं पाहायला मिळतं आहे अ, की म्हणजे लोकसभेत जर महाविकास आघाडीत प्रवेश केला तर काँग्रेसची अस्वस्थता वाढत चाललेली आहे.
साकेत.
शंभर टक्के वाढणार, कारण की काँग्रेसच्या बळावरती जे काही लोकसभेच्या जागा मिळाल्या युबीटीला किंवा जी काही मतदान त्यांना लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये मिळालं हे स्वतःचं नव्हतंच, हे काँग्रेसचं मतदान जे आहे त्यांना मिळालं. आणि आता काँग्रेसला बाजूला ठेवून कोणाबरोबर दुसऱ्याबरोबर जे आहे ते चूल मांडण्याचं काम हे करतायत, तर साहजिक आहे काँग्रेस त्याच्यावरती आक्षेप जे आहे ते घेणारच आहे.
संजय राऊतांचं विधान येतं की ठाण्यामध्ये जवळपास सत्तर जागांमध्ये त्यांचे पक्ष जिंकल.
मी ना इकडे कोणाला आकडा वगैरे सांगायला आलो नाही. Mumbai M M R region असेल किंवा महाराष्ट्र असेल, मॅक्झिमम ठिकाणी जे आहे हे महायुतीचे जे आहे हे महापौर बसतील, नगराध्यक्ष बसतील.
अच्छा, मग त्यांचा जो दावा एवढा कॉन्फिडन्स.
आता थोडे दिवस जाऊ द्या ना, कॉन्फिडन्स त्यांना विधानसभेमध्ये पण होता की.
बरं, काल काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परिवारासह एकत्रित आले. असं वारंवार म्हटलं जातं की यांचा परिणाम थेट तुमच्या शिवसेनेवर अधिक होईल.
बघा, लोक ना खूप हुशार आहेत. ज्या लोकांनी मराठी माणसाला वाऱ्यावर सोडलं, कधी मराठी माणसाबद्दल विचार केला नाही. मराठी माणूस जो आहे मुंबईमधून गेला डोंबिवली, कल्याण, कर्जत, कसारापर्यंत, तेव्हा यांना मराठी माणसाची आठवण झाली नाही. जेव्हा लोक ट्रान्झिटमध्ये गेले, अनेक वर्ष राहत होते, बीडीडीचा विषय होता तो कधी सोडव यांनी सोडवला नाही. रमाबाई नगरचा विषय होता, त्याचबरोबर बँड्रामधील काही जे आहेत ते गृहसंकुल आहेत जे ट्रान्झिटमध्ये राहतात गेले अनेक वर्ष, त्यांच्याबद्दल कधी विचार यांना आला नाही. पण यांचा विचार कोणी केला? यांचा विचार केला महायुतीच्या सरकारने. जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा गृहनिर्माणमध्ये वेगवेगळ्या पॉलिसीज घेऊन आणण्याचं काम आपण केलं. परवाच तुम्ही बघितलं की माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी रमाबाई नगरचं जे सात हजार पेक्षा जास्त कुटुंब आहे त्यांच्या घरांचं भूमिपूजन केलं. त्याचबरोबर मागाठाणेमध्ये गेले अनेक वर्ष जो रिडेव्हलपमेंटचा प्र-, प्रकल्प, जो एस आर चा प्रकल्प मार्गी लागत नव्हता त्याला मार्गी लावण्याचं काम आणि त्याच्याबरोबर त्याची जबाबदारी पूर्णपणे सरकार घेतंय. हे तर अगोदर पण होऊ शकत होतं, तुम्ही तर केलं नाही. तुम्ही फक्त मराठी मराठी लोकांकडे जे वोट बँक म्हणून पाहिलं, तर मराठी लोकांना खऱ्या अर्थाने परत मुंबईमध्ये आणण्याचं काम जे आहे ते महायुतीचं सरकार या ठिकाणी करतंय. आणि लोक खूप हुशार आहेत की जे मराठीच्या नावावरती, मराठी माणसांच्या नावावरती फक्त स्वतःचं कुटुंब वाचवण्यासाठी एकत्र येतात, ते काय दिवाळीला येऊ दे का होळीला येऊ दे का कशाला येऊ दे, त्याचा काही परिणाम जो आहे हा लोकांवरती होणार नाही. लोक जे आहेत येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये महायुतीचा झेंडा जो आहे तो फडकवेल.
काल राज ठाकरेंच्या हाती स्टेअरिंग होतं, उद्धव ठाकरेंचं स्टेअरिंग काल राज ठाकरेंच्या हाती होतं. उद्धव ठाकरेंनी.
आता त्यांना तेच माहिती नाही की कोणाच्या हातामध्ये स्टेअरिंग द्यायचं, ते कन्फ्युजन झालेलं आहे.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये, भागामध्ये लोकांच्या घरी शिधा पोहोचवला जातोय, धान्य पोहोचवलं जातंय, दिवाळीचं साहित्य जे आहे ते पोहोचवलं जातंय, याविषयी माहिती.
तुम्हाला माहिती असेल की ह्या सगळ्या दुष् ओला दुष्काळानंतर शिंदेसाहेब स्वतः गेले आणि स्वतः त्यांनी दसरा मेळाव्यामध्ये सगळ्यांना आवाहन केलं की सगळ्यांचा संसार जो आहे हा परत ट्रॅकवरती आला पाहिजे. त्याच्यासाठी आपण जो आहे हा दसरा देखील त्यांच्या बांधावरती जाऊन साजरा करा आणि नंतर देखील जे आहे हे अ, शिवसेनेच्या माध्यमाने लोकांपर्यंत मदत जे आहे ते पोहोचवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.
श्रीकांत जी, निकाय चुनाव से पहले कार्यकर्ता जो है मिलने के लिए आए हैं, पृष्ठभूमि क्या रहेगी, क्या कुछ चर्चा होगी?
हमारे नेता एकनाथ जी शिंदे साहब के नेतृत्व में अ, और हमारे सभी नेता रामदास भाई कदम हो, आनंदराव अडसूळ जी हो या गजानन कीर्तिकर हो या मीनाताई कांबळे हो, इनके नेतृत्व में ये बैठक सब यहाँ पर चल रही है. और अ, मराठवाड़ा हो, अ, पश्चिम महाराष्ट्र हो, उत्तर महाराष्ट्र या विदर्भ हो, आज पश्चिम महाराष्ट्र की यहाँ पर मीटिंग है. इसके पहले बाकी सब रीजन की मीटिंग हो गई. अ, सभी पदाधिकारियों से, अ, सभी नेताओं से, हमारे जिला प्रमुख है, तालुका प्रमुख है, उनसे जानने की कोशिश हम कर रहे हैं कि किस प्रकार से इस स्थानीय निकाय अ, <coughs> चुनाव की तैयारी हम सभी लोग कर रहे हैं, पार्टी कर रही है, पार्टी की ताकत कहाँ कहाँ मजबूत है, पार्टी को और ताकत अ, हमारे पदाधिकारियों को कहाँ देनी है, तो इसके ऊपर पूरे दिन भर अ, चर्चा होती है, डिस्कशन होता है. और अ, मुझे लगता है कि आने वाले समय में शिवसेना की ताकत जो है अ, और बढ़ेगी और महायुति के ज़्यादा से ज़्यादा नगर अध्यक्ष इस महाराष्ट्र में कैसे चुनकर आए, महापौर कैसे चुनकर आए और जिला परिषद के अध्यक्ष कैसे चुनकर आए, इसके ऊपर हम लोग काम कर रहे हैं.
श्रीकांत जी, एक एक
कपूर साहेब, गेले दोन तीन दिवस बैठका सुरू आहेत. कपूर साहेब,
हिंदी
श्रीकांत जी,
दोन तीन दिवस बैठका सुरू आहेत.
हिंदी हिंदी मैं बोलता
श्रीकांत जी, श्रीकांत जी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने ये कहा कि जब दो हज़ार चौदह में वो सत्ता में आए थे तो नक्सलवाद से पूरे देश भर में एक सौ पच्चीस जिले प्रभावित थे और आज नतीजा यह है कि वो संख्या ग्यारह तक आ गई है, एक सौ पच्चीस से ग्यारह तक। महाराष्ट्र में भी गढ़चिरौली में आ, कई लोगों ने आत्मसमर्पण किया।
देखो, ये ये बहुत बड़ी जीत हमारी सरकार की है, नरेंद्र मोदी सरकार की है. और मुझे लगता है जिस तरीके से, जिस तेजी से हम डेवलपमेंट कर रहे हैं, जिस तेजी से भारत आगे बढ़ रहा है, जिस तेजी तेजी से भारत आज चौथी बड़ी अर्थव्यवस्था बन चुका है, उसी के साथ में नक्सलवाद को खत्म करने का काम माननीय मोदी जी के नेतृत्व में हमारे गृह मंत्री अमित शाह जी बड़ी जोरों शोरों से कर रहे हैं. इसलिए आज ये आंकड़ा घटकर ग्यारह पे आ गया. और महाराष्ट्र का आपको उदाहरण मैं दूं, महाराष्ट्र में भी जिस गढ़चिरौली को हम नक्सलग्रस्त अफेक्टेड एरिया मान रहे थे, आज वो स्टील हब बन रहा है. जब शिंदे साहब मुख्यमंत्री थे, पालक मंत्री थे, तभी भी उन्होंने इनिशिएटिव लिया और आज मुख्यमंत्री हमारे देवेंद्र फडणवीस जी है, उनके नेतृत्व में हम आगे बढ़ रहे हैं. लोगों को रोजगार जो है वहां पर प्राप्त हो रहा है. तो हमारी सरकार कितनी सीरियस है नक्सलवाद को लेकर, ये आपको इस आंकड़ों से जो है पता चल रहा है.
निकाय चुनाव से पहले
सर, कल राज ठाकरे और उद्धव ठाकरे साथ दिखे, दोनों के परिवार ने मिलकर दीपोत्सव का इनॉग्रेशन किया. दोनों भाइयों का साथ आने पर शिवसेना पर क्या फर्क पड़ेगा लोकल बॉडी में?
देखो, मुझे लगता है कि लोग बहुत समझदार है, वोटर्स बहुत समझदार है.
कि जिन मराठी वोटर्स के लिए, जिस मराठी लोगों के लिए इन्होंने कभी कुछ किया नहीं, जब पूरी ताकत थी इस मुंबई म्यूनिसिपल कॉरपोरेशन में, पच्चीस साल तक इन्होंने राज किया यहाँ पर, लेकिन मराठी आदमी जो है वो गया, कर्जत गया, कसारा गया, बदलापुर गया, वो मुंबई से बाहर चला गया, क्योंकि उसको घर की परिस्थिति, घर यहाँ पर नहीं मिले, घर रोज रीडेवलपमेंट में फंसे हुए थे लोग, ट्रांजिट में चौदह चौदह साल रह रहे, तभी इनको मराठी लोगों की याद नहीं आई. मराठी आ, आज मराठी के नाम पर ये दोनों लोग साथ में आ रहे हैं, तो मुझे लगता है लोग बहुत होशियार है. आज लोगों का घर का विषय देखिए, किसी भी मध्यम वर्ग का एक सपना होता है कि हमारा खुद का घर हो, छत हो. आज जिन लोगों को आपने ट्रांजिट में चौदह चौदह साल रखा, आपके घर के बगल में ट्रांजिट है, आपको उनकी कभी याद नहीं आई, लेकिन इन लोगों की याद, इन लोगों को न्याय देने का काम महायुति की सरकार ने किया. बी डी डी चाळ का विषय हो, वहां पर रीडेवलपमेंट आप देखते होंगे. रमाबाई नगर का सब सात हजार से ज्यादा घरों का विषय परसों माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, उप मुख्यमंत्री महोदय, इनके नेतृत्व में, इनके हाथों से शिलान्यास वहां पर हुआ और इसकी पूरी जिम्मेदारी सरकार ने ली.
Sir, Sanjay Raut.
तो इसके पहले कभी भी मराठी लोगों की याद इनको नहीं है. तो लोग बहुत समझदार है कि कौन हमारे लिए कौन हमारे लिए खड़ा है और लोग इसका रिजल्ट जो है, जैसे विधानसभा में लोगों ने रिजल्ट दिया महायुति को, वैसे ही बी एम सी और बाकी स्थानीय चुनाव में महायुति के साथ लोग खड़े रहेंगे.
Sir Sanjay Raut.
केंद्र सरकार नक्सलिज्म को खत्म करने के लिए सीरियस है, लेकिन कांग्रेस सरकार आर एस एस को खत्म करने के लिए लगातार डिमांड कर रही है. एक ता, ताज़ा मामला सामने आया जहां पर आर एस एस की शाखा में अटेंड करने के लिए एक ऑफिसर को सस्पेंड कर दिया.
कर्नाटक में आर एस एस बैन.
देखो, मुझे लगता है कि जिस तरीके से आर एस एस हो या हमारी महायुति हो, जिस तरीके से काम कर रही है, ये कांग्रेस को हमेशा गए कई सालों से वोट बैंक की राजनीति पर उन्होंने राज किया, काम किया, इसलिए चुनकर आए. आज डायनामिक्स बदल रहे हैं, लोग समझदार हो गए, तो इसलिए ये इनसिक्योरिटी होगी उनको.
सर, संजय राउत का बयान है, उनका कहना है कि
अरे जाने दो उनको यार.
साहेब, गेले दोन तीन दिवस तुम्ही आढावा घेताय, अनेक ठिकाणी इच्छुक भरपूर प्रमाणात आहे, त्यांचं प्रेझेंटेशन ते तुम्हाला देत आहेत, अडचणी येत आहेत का? नक्की कोण निवडायचं? कारण भरपूर इच्छुक आहेत आणि तरी वाद वाढत आहेत आपापसामध्ये.
नाही नाही वाद वगैरे काही नाही. ह्या बैठकीचा जो उद्देश आहे हे जाणून घेणं आहे की कुठल्या कुठल्या नगर परिषदेमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये ताकद आपली आहे, कुठल्या कुठल्या इथे लोकांना जे आहे ती युती करायची आहे. काही लोकांचं म्हणणं असतं की बाबा स्वतंत्र लढलं पाहिजे, काही लोक म्हणतात की युतीमध्ये गेलं पाहिजे. तर या सगळ्यांचा आढावा जो आहे तो घेण्याचं काम आम्ही लोक करतोय आणि अल्टिमेट निर्णय जो आहे हा मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब घेतील.
पण जेव्हा इच्छुक भरपूर असतील आणि असे प्रसंग येईल त्यावेळी कशा पद्धतीने सिच्युएशन हँडल करणं, कारण रूट लेवलचे कार्यकर्ते इन्व्हॉल्ड असतात या निवडणुकीत.
बघा, नक्कीच ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कार्यकर्ते गेले अनेक वर्ष थांबलेले आहेत की निवडणुका कधी होतील. आज निवडणुका लागलेल्या आहेत, तर कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे हे म्हणणं देखील जे आहे हे पूर्णपणे ऐकलं जातंय आणि त्याची नोटिंग करून जे आहे ते शिंदे साहेबांना सांगितलं जाईल आणि नक्कीच जे कार्यकर्त्यांना लोकल लेवलला पाहिजे त्याचा देखील विचार जो आहे तो पक्ष करेल.
मुंबईमध्ये किती जागांचा प्रस्ताव आपण ठेवलेला आहे, किती जागा अपेक्षित आहेत?
अरे बाबा, चुकीच्या माणसाला तू विचारतोय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.